नमस्कार, Abhira's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चवळी बटाट्याचा रस्सा भाजी करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी ते पाव किलो चवळीला थोडीशी कमी चवळी घेतलेली आहे, ती रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेली आहे. दोन मोठे आकाराचे बटाटे मी कापून घेतलेले आहेत. मसाल्यासाठी साहित्य बघूया. कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, सुकं खोबरं अर्ध्या वाटीला मी थोडं कमी घेतलेलं आहे. चार मीडियम आकाराचे कांदे मी उभे कापून तेलात फ्राय करून घेतलेले आहे. खोबरं पण. फोडणीसाठी साहित्य बघूया. एक कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे, कढीपत्ता, एक टोमॅटो, लाल तिखट, धना पावडर, हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. वाटण करून घेऊया. वाटण करून झालेलं आहे, फोडणी देऊन घेऊया. गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. आपण फोडणी देऊया. कढीपत्ता, कांदा कांदा आपण चांगला फ्राय करून घेऊया. कांदा आपला फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण चांगला फ्राय करून घेऊया. टोमॅटो आपला चांगला फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे वाटण केलेलं होतं त्याच्यात टाकून घेऊया. ते पण चांगलं फ्राय करून घेऊया. वाटण आपलं फ्राय झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. हळद, गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची पण टाकली होती आणि मीठ. हे सर्व मिक्स करून घेऊया. हे पण आपण चांगलं फ्राय करून घेऊया. मसाला आपला तेलात चांगला परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण बटाटा टाक तो चांगला मिक्स करून घेऊया. बटाटा आपला चांगला मिक्स करून झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण चवळी टाकूया. चवळी पण आपण चांगली मिक्स करून घेऊया. चवळी बटाटा आपला चांगला मिक्स झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा मसाला राहतो, त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण टाकून घेऊया. मी दोन ग्लास इथे पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात रस्सा हवे त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाका. हे चांगलं एकदा मिक्स करून घेऊया. हे आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. पण कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या मारून घेऊया. आपल्या दोन शिट्ट्या मारून झालेल्या आहे, आपण गॅस बंद करूया. अशा पद्धतीने चवळी आणि बटाट्याची रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.